सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नांदगाव शहरातील येवला रोडवरील बेलदारवाडी येथील सप्तशृंगी लॉन्सचे संचालक सोमनाथ अंबादास शिरसाट यांनी तुळशी विवाहाचे आयोजन केले होते. तुळशी विवाह हा पवित्र तुळशीचा म्हणजेच भगवान विष्णूशी झालेला विवाहाचा उत्सव आहे. जगभरातील हिंदूंसाठी या औपचारिक विवाहाचे खूप महत्त्व आहे. या दिवसापासून हिंदू धर्मात विवाहाला सुरुवात होत असते. अनोखा सण भाविक आशेने आणि श्रद्धेने भरलेल्या अंतःकरणाने साजरा करतात. एकादशी तिथीला साजरा केला जाणारा तुळशी विवाह तिथी आणि वेळ अत्यंत शुभ मानली जाते आणि पूजा करणाऱ्या भक्तांना जीवनात आरोग्य, समृद्धी आणि शांती मिळते. यावेळी भाविकांच्या गर्दीने कार्यालय गजबजून गेले होते. महिला भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. सप्तशृंगी लॉन्स येथे सर्वत्र भक्तिमय वातावरणात हा विवाह सोहळा संपन्न झालाय. सप्तशृंगी लॉन्सचे संचालक सोमनाथ अंबादास शिरसाट यांनी सर्वांचे स्वागत केले. सप्तशृंगी लॉन्सचे संचालक सोमनाथ शिरसाट हे गेल्या पंचवीस वर्षांपासून केटरिंग व्यवसायात असून पंचक्रोशीतील नागरिकांना सुग्रास भोजन बनवून देत आहे. त्यांनी गेल्या वर्षी येवला रोडवरील बेलदारवाडी येथे सप्तशृंगी लॉन्सची सुरुवात केली. अत्यंत वाजवी दरात शुभविवाह मंगल कार्यासाठी दिले जाते. दरवर्षी ते तुळशी विवाह मोठ्या थाटात करतात. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अमीन शेख, नांदगाव.
आज आमच्या श्री सप्तशृंगी लॉन्स, येवला रोड, नांदगाव या ठिकाणी तुलसी विवाह या ठिकाणी अतिशय आनंदात आणि उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आमचे मित्र सोमनाथ भाऊ शिरसाट अतिशय गरिबीतून आणि हालाकीच्या परिस्थितीतून पुढे आलेले आहे. गोरगरिबांना नेहमी मदत करणारे असे आमचे सोमनाथ भाऊ शिरसाट यांनी या सप्तशृंगी लॉन्सची स्थापना केलेली आहे. अतिशय मोकळ्या वातावरणात, हवेशीर वातावरणात हा लॉन्स आहे. हा लॉन्स नांदगावच्या येवला रोडला आहे. त्याचप्रमाणे सोमनाथ भाऊंची जेवणाची क्वालिटी अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट प्रकारची आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी एक वेळेस सप्तशृंगी लॉन्सला भेट द्यावी आणि आपली या ठिकाणी खात्री करावी.